महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका सेवेमध्ये कार्यरत असलेले तीनशे सदुसष्ट बदली कामगार, सोळा रोजंदारी व नऊशे सत्तर मानधन तत्वावर काम करणारे कर्मचारी यांना महापालिका सेवेत समाविष्ट करून घ्यावे अशी मागणी करून नगर विकास मंत्रालय यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या मागणीला यश आले असून तीनशे सदुसष्ट बदली कामगार, सोळा रोजंदारी व नऊशे सत्तर मानधन तत्वावरील महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी समाविष्ट करून घेण्याबाबत कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासनाकडून आज SANGLI महापालिकेला पत्र प्राप्त झालंय. आज गेले पस्तीस वर्ष काम करणारे बदली कामगार, रोजंदारी आणि मानधनवर कार्यरत असलेले काम कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाल्याने जल्लोष साजरा केला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार केला. महाराष्ट्र राज्य कामगार सभा महापालिका अध्यक्ष विजय तांदळे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासमोर अडचणी मांडल्या. महापालिका आयुक्त यांना तात्काळ कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव तयार करून मंत्रालय येथे याबाबत संघटनेची बैठक लावून पुढील पाठपुरावा करण्याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आश्वासन दिलं आहे.
मिरज महानगरपालिका यामधले काही कामगारांच्या तक्रारी महानगरपालिका कामगार सभा SANGLI यांच्या वतीनं माझ्याकडे आल्या होत्या. हे कर्मचारी बदली कमर कर्मचारी आहेत हे आणि बदली कर्मचारी हे जवळजवळ पंधरा सोळा पंधरा बारा तेरा वीस वर्ष काम करतात. त्यांनी प्रस्ताव असा दिला की आम्हाला बाकीच्या जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे ह्या कामगारांना कायम केलं त्यामध्ये परभणी, सोलापूर, नवी मुंबई, कोल्हापूर अनेक जिल्हे काही असतील त्या जिल्ह्याच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी कायम केलं, त्या पद्धतीने आम्हालाही कायम करावं असा एक प्रस्ताव माझ्याकडे यांचा आला होता. मी त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांशी भेटून मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केला आणि मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्यावर ॲक्शन घेतली आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीससाठी तेवीस रोजी मुख्यमंत्री कार्यालयातून पत्र खाली नगरपालिकेला आयुक्तांना आलं. त्यामध्ये त्यांनी असं मेन्शन केले, प्रस्तुत पत्रास नमूद केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने नियमोचित कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबद्दल माननीय मंत्री कामगार तथा पालकमंत्री SANGLI महाराष्ट्र शासन राज्य यांच्या अवगत करावे, तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास ताबडतोब पाठवावा, असं त्यांचं पत्र आलं खाली. म्हणजे ह्या पत्राच्या अन्वये आपल्याला समजतं असं की शासन पॉझिटिव्हमध्ये आहे.
फक्त जे अहवाल खालून या पाहिजेत, खरे खोटे, कोण कामगार, किती कामगार, काय कामगार, नावा गावा सकट किती वर्ष हे काम करतात, यांचा अहवाल ताबडतोब मंत्रालयात पोहोचणं जरुरीचं आहे. आज सगळे कामगार माझ्या भेटीला इथं आले होते, त्यांनी व्यथा मांडल्या, व्यथाबरोबर अभिनंदन केलं. म्हटलं अभिनंदन काम झाल्यानंतर करावं, पण निश्चितच मी आयुक्ताशी बोलून ताबडतोब हा प्रस्ताव ताबडतोब मी मंत्रालयात पाठवायची व्यवस्था करेन. मंत्रालयात प्रस्ताव झाल्यानंतर निश्चितच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काही ह्यातले कामगार ज्यांना नियम नियमावली समजते, ज्यांना सगळं माध्यम समजतं किंवा ह्या संघटनेचे लोक असतील, त्या संघटनेच्या लोकांना महाराष्ट्र कामगार सभा यांच्या काही लोकांना घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांवर भेट टाकू. निश्चितच मला आशा आहे मुख्यमंत्री यावर निश्चित तोडगा काढतील. पण बाकीच्या जिल्ह्यामध्ये जर चालू झालं असेल तर SANGLI जिल्ह्यामध्ये चालू करण्यास काही हरकत नाही, हे निवेदन मी करेन आणि मी त्यांना सांगेन हे करणं जरुरीचं आहे आणि त्यांना आम्ही करायला भाग पाडू, एवढंच मी आपल्याला सांगतो.
ड्रायव्हरांची पदं आणि नऊशे सेहेचाळीस नऊशे छत्तीस ही सफाई कामगारांची पदं सचिवांनी म्हणजे मंत्रालयामध्ये नामंजूर केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही पत्र लिहिलेलं आहे, सचिवांना लिहिलं आहे, महापालिकेला लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्या विरोधात, म्हणजे रिजेक्शनच्या विरोधात आम्ही हायकोर्टमध्ये रिट पिटिशन तयार करायची तयारी सुरू केलेली आहे. कागदपत्र आम्ही वकिलांच्याकडे पाठवले आहेत. ह्या अर्धा दिवसामध्ये आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. ज्यावेळी हा परमनंटचा प्रश्न येईल सचिवांच्या समोर मंत्री महोदयांनी मांडल्यानंतर त्यावेळी हा प्रश्न येईलच त्याच्यामध्ये, तर त्यावेळी तो तिथं बसून मार्ग काढण्यात येईल असं आमची मंत्री महोदयांना विनंती राहणार. मागणी आहे ती तेराशे त्रेपन्न कामगारांना कायम करण्यासंबंधी आणि महासभेचा ठराव आहे. महासभेच्या ठरावाप्रमाणे कार्यवाही करावी अशी साहेबांनी पत्र आयु कमी ह्याला सचिवांना दिलं. सचिवांनी आयुक्तांना पत्र दिले, नियमाप्रमाणे कारवाई करा, नियमाप्रमाणे. आज पत्र मिळाल्यापासून एक महिना झाला, आयुक्तांनी त्याच्यावरती काही कारवाई केलेली नाही. आम्ही साहेबांशी बोलताना सांगितलं की आपण आयुक्तांशी बोलावं आणि कार्यवाही करावी आणि त्या कार्यवाहीप्रमाणे आपणालाही आणि शासनाला रिपोर्ट मिळावा. साहेबांनी आता असं सांगितलं, जर ही इतकी तेराशे त्रेपन्न पदं मंजूर झाली तर महापालिकेतली सर्व जे दैनंदिन वेतनापासून मानधनापर्यंत जे कर्मचारी आहेत, अगदी बदलीमध्ये सर्व लोक कायम होणार आहेत त्याच्यामध्ये.
Bureau report, S B N Marathi, Sangli.